न्यायालयाच्या आदेशानुसार नांदणी येथील स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीण Gujrat च्या Vantara येथे पाठवण्यात आली. मात्र त्यानंतर या हत्तीणीला कोल्हापूरला परत आणण्यासाठी जनभावना उसळली आहे. अनेक लोकप्रतिनिधी या हत्तीणीला परत आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार Satej patil यांनीही यासाठी स्वाक्षरी मोहीम सुरू केली होती. या मोहिमेला कोल्हापूर जिल्ह्यासह देशभरातील तब्बल 2.25 लाख नागरिकांनी सहभाग देत महादेवी हत्तीण नांदणी मठातच राहावी अशी मागणी केली आहे. अवघ्या 2 दिवसात या स्वाक्षरी मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानं शनिवारी सकाळी या सर्व सह्यांच्या फॉर्मचे नांदणी मठात पूजन करून ही सर्व पत्रे माजी आमदार Ruturaj patil यांच्या उपस्थितीत रमणमळा पोस्ट ऑफिस येथून राष्ट्रपतींना पाठवण्यात आली. यावेळी हत्तीप्रेमी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आज राष्ट्रपतींना आपण स्वाक्षऱ्यांचे सगळं पत्र आहे ते दिलं आहे. 2 लाखाहून अधिक लोकांनी या ठिकाणी प्रतिसाद दिला की महादेवी परत यावी याच्यासाठी.
या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर प्रचंड लोकांमध्ये प्रक्षोभ होताच. त्यानंतर आम्ही देशामध्ये एक गुगल फॉर्म व्हायरल केला आणि 48 तासामध्ये 2,04,421 लोकांनी हा हत्ती परत यावा यासाठी सहमती दाखवलेली आहे. आम्ही या सगळ्या फॉर्मचे प्रिंटआउट काढले, ते बॉक्समध्ये भरून सकाळी नांदणीला जाऊन महाराजांचा आशीर्वाद Ruturaj patil आणि सगळ्या टीमनं घेतला आणि आता आम्ही पोस्टात आणून ते महामहिम राष्ट्रपतींच्याकडे पाठवायचं काम करतोय. आमची विनंती आहे की यामध्ये राष्ट्रपतींनी या लक्ष घालावं आणि यामध्ये तोडगा काढावा.
खरं तर काल ज्यावेळी CEO आले होते Vantara चे, त्यांनी काही आश्वासन दिलेलं आहे, काही संकेत दिले, आपल्याला वाटतं का तेवढंसं पुरेसं आहे? कारण
नाही, काल CEO आलेले आम्हाला माहित नाही, कारण की फक्त सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार तिथं उपस्थित होते. त्यामुळे त्यांचं आणि सीईओचं बोलणं काय झालं, ॲग्रीमेंटला पोचले का, सेटलमेंट झाली का, हे आम्हाला काही माहित नाही. पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं की कायदेशीर बाब आहे, ती कायदेशीर बाब होणार आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट आलं. तर मला वाटतं आता सत्ताधारी पक्षाचे काल आमदार आणि खासदार त्यामध्ये होते, त्यांनी भूमिका जाहीर केली पाहिजे की किती दिवसात हत्ती परत येणार आहे. लोकभावना आम्ही पोचवायचं, विरोधी पक्ष म्हणून लोकभावना आम्ही पोचवायचं काम केलेलं आहे. आता सत्ताधारी म्हणून कधी येणार आहे ते त्यांनी जाहीर करावं.
Vantara चं सेंटर इथं उभं करू अशा पद्धतीची त्यांनी सूचना.
केलेली आहे.
नाही, मला कल्पना नाही.
मागणी असेल
मी त्या बैठकीला काल नव्हतो, आम्हाला त्या बैठकीला बोलवलं नव्हतं, त्यामुळे तिथं काय घडलं काय नाही घडलं याच्यावर मी कॉमेंट्स देऊ शकणार नाही.
आपल्या या हत्ती बदल्यात तुम्ही 4 हत्ती त्यांना देऊ शकता. चंदगड, आजरा या परिसरात फिरणार.
नाही, 100% चंदगड, गडहिंग्लज, आजरा या भागामध्ये आमचं शेतीचं नुकसान करणारे हत्ती आहेत, ते आम्ही तिकडे पाठवून देऊ शकतो. परंतु हा माणसाळलेला हत्ती, त्याची निगा आम्ही इथं चांगल्या पद्धतीनं राखू, अगदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवू, निगा राखू. म्हणजे त्यांनी प्रोटोकॉल एखादा द्यावा की कशा पद्धतीने ह्याची निगा राखली जाईल, कशा पद्धतीने केलं जाईल, तशी आम्ही निगा राखू. परंतु हा धार्मिक विषय आहे, हा पारंपरिक विषय आहे. विशेष करून जैन समाजाबद्दल एक वातावरण असं निर्माण झालं की 14,000 गौशाळा जैन समाज देशभर आणि जगभर चालवत आहे आणि एक हत्ती सांभाळू शकत नाही का समाज, असं कारण नसताना एक वातावरण झालं आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हा हत्ती परत समाजाकडे यावा अशी अपेक्षा ठेवली.
महादेवी हत्तीला नेलेला आहे, मात्र आणखी काही हत्ती नेण्यासंदर्भात याचिका दाखल झालेली आहे. कर्नाटकातले काही मठ आहेत त्या.
नाही, मला वाटतं तो विषय माझ्यापर्यंत आज आलेला नाही, त्यामुळे त्याच्यावर बोलणं संयुक्तिक राहणार नाही.